चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आदित्य तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्र हो, आज आपण सातारा जिल्ह्यातील संपूर्ण तहसीलांची नावे जाणून घेणार आहोत. चला तर कुठलाही उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आहे सातारा, जे जिल्हा मुख्यालय सुद्धा आहे. त्यानंतर वाई तालुका, माण तालुका, खटाव तालुका, जावळी तालुका, कराड तालुका, कोरेगाव तालुका, खंडाळा तालुका, पाटण तालुका, फलटण तालुका आणि महाबलेश्वर तालुका. मित्र हो, हे होते सातारा जिल्ह्यातील संपूर्ण 11 तालुक्यांची नावे. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर नक्की करा. मित्र हो, याआधी आम्ही विदर्भातील संपूर्ण जिल्हे, मराठवाड्यातील संपूर्ण जिल्ह्यांची तहसीलांचे व्हिडिओ बनवले आहे. तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही आमच्या चॅनलवर जाऊन प्लेलिस्टमध्ये संपूर्ण जिल्हे आणि तालुके ह्या नावाने एक प्लेलिस्ट बनवली आहे, ते प्लेलिस्ट तुम्ही संपूर्ण बघू शकता आणि महाराष्ट्रातील संपूर्ण तहसीलांची नावे पाठ करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ सातारावर होता. तर भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा successful future begins. इतर व्हिडिओ काही बघितले नसेल तर तुम्ही बघू शकता चॅनलवर व्हिजिट करून आणि कॉमेंट नक्की करा.